मित्रांनो, ही गोष्ट दोन महिन्यांपूर्वीची आहे, जेव्हा माझी आजी आणि मोठा मामा माझ्या आत्या सुमनकडे गेले होते. माझ्या कुटुंबात दोन मामा आहेत, दोघंही विवाहित. पण माझं मन ते मोठ्या मामी सारिकावर फिदा आहे. आमचं कुटुंब गावाकडचं, सगळे खट्याळ खेडेगावाच्या बोलीत बोलतात. त्या दिवशी मामा आणि आजी आत्या सुमनकडे गेले आणि घरी होते आजोबा, छोटा मामा किरण, छोटी मामी राधा, मोठी मामी सारिका आणि त्यांची मुलं. मी ठरवलं हीच ती संधी आहे. मामा परत आले तर पुन्हा अशी संधी मिळणार नाही. त्या रात्री मी आजीच्या घरी संतोषवाडीत काहीच कारण नसताना थांबलो. सगळे मला लाड करतात म्हणून कोणी जास्त विचारलं नाही की मी का थांबलोय. रात्री साडेनऊ वाजले. सगळ्यांनी जेवण आटोपलं आणि छतावर फिरायला गेले. छोटा मामा किरण त्यांच्या मित्राकडे गेले होते. आजोबा टीव्ही पाहत बसले. मी, सारिका मामी, राधा मामी आणि मुलं छतावर गप्पा मारत होतो. फिरता फिरता कधी साडेसाडेरा वाजले कळलंच नाही. इतक्यात किरण मामा परत आले आणि आपल्या खोलीत निघून गेले. त्यांना पाहून राधा मामीही खाली गेली. मुलं आजोबांजवळ झोपली. आता छतावर फक्त मी आणि सारिका मामी. सारिका मामीला झोप येत नव्हती कारण मामा नव्हते. मग आम्ही गप्पा मारायला लागलो. त्या बोलताना माझ्या मनात एकच विचार, त्यांच्यासोबत सुंदर वेळेचा अनुभव घ्यायचा. मी ठरवलं होतं आज रात्री काहीतरी खास करायचं. मग हळूच म्हणालो, मामी एक गोष्ट सांगू? मामी म्हणाली, सांग ना, काय आहे? मी म्हणालो, तुम्ही कोणाला सांगणार नाही ना? मामी म्हणाली, अरे नाही सांगणार, निश्चिंत सांग. मी थोडा नाटकीपणे म्हणालो, मामी तुम्ही आजार ऐकलाय का? मामी थोड्या काळजीत, हो, पण कोणाला झालाय? मी म्हणालो, मला मामी. मामी एकदम टेन्शनमध्ये, काय झालं विशाल? खरं सांग, घाबरू नको, मी कोणाला सांगणार नाही. मी बनावट गंभीर चेहरा करत म्हणालो, मामी ही गोष्ट एका आठवड्यापूर्वीची आहे. मी रात्री माझ्या भावनांशी खेळत होतो. सगळे तरुण मुलं असं करतात ना मामी? मामी हो. मग मी पण. माझी भावना जागीच होईना. मी खूप प्रयत्न केले पण काहीच नाही. मामी म्हणाली, अरे बापरे. मग मी म्हणालो, दुसऱ्या दिवशी मी डॉक्टरला भेटलो. त्याने सांगितलं ही कमजोरीची लक्षणं आहेत. मामी आणखी काळजीत, मग विशाल काय म्हणाले डॉक्टर? मी म्हणालो, त्यांनी सांगितलं माझी जीवनशक्ती कमी आणि त्यासाठी मला एखाद्या खास व्यक्तीसोबत सुंदर वेळेचा अनुभव घ्यावा लागेल, नाहीतर माझी शक्ती कायमची जाईल. पण मामी माझी कोणतीच मैत्रीण नाही, मी काय करू? मामी गंभीरपणे म्हणाली, विशाल तू हे आधी सांगायला हवं होतं, टेन्शन घेऊ नको. मी म्हणालो, मला खूप लाज वाटत होती म्हणून फक्त तुम्हालाच सांगितलं. मामी म्हणाली, घाबरू नको, एक काम कर, माझ्यासोबत सुंदर अनुभव घे. मी म्हणालो, पण तुम्ही माझी मामी आहात. मामी हसत म्हणाली, मी तुझी मैत्रीण म्हणून तुझी मदत करेन, चल खोलीत. सगळे झोपलेत आणि मामा आज नाहीत. मी म्हणालो, पण मामीला हा अनुभव कसा घेतात माहीत नाही. मामी म्हणाली, मी आहे ना, तू फक्त शांतपणे चल. आम्ही खोलीत गेलो. रात्रीचा एक वाजला होता. अचानक मामी माझ्याकडे पाहत म्हणाल्या, विशाल तू खोटं तर बोलत नाहीस ना? मी म्हणालो, मामी तुम्ही मला लहानपणापासून ओळखता, मी असं का बोलू? तसं मामींनी मला मिठी मारली आणि पापी दिली. मीही त्यांना घट्ट पकडलं. मामी म्हणाली, विशाल मी जसं सांगेन तसं कर. मी होकारात मान हलवली. त्यांनी मला बिछाण्यावर बसवलं.
माझं मन तर स्वप्नात हरवलेलं. माझी भावना दाटून येत होती. माझी योजना यशस्वी होत होती. कदाचित मामी भोळ्या होत्या किंवा त्यांना मी एक सोपा मित्र वाटलो. मामी म्हणाली, विशाल मला पापी दे. मग मी त्यांना पापी दिली. त्या साथ द्यायला लागल्या. मग मी त्यांना भिंतीला टेकवून पापी द्यायला लागलो. त्यांच्या व्यक्तिमत्वावर हाताने सुंदर अनुभव द्यायला लागलो. त्या रात्री त्यांनी हिरव्या रंगाची सुंदर साडी नेसली होती. वातावरण जणू स्वर्गातलं होतं. मी त्यांची भावना मोकळी केली. त्या म्हणाल्या, विशाल तुला तर सगळं येतं, हे कुठून शिकलास? मी हसत म्हणालो, मामी मोबाईलवर कधीतरी काही व्हिडिओ पाहिले, त्यात असंच करतात बरोबर ना? मामी म्हणाली, हो असंच करमलाही छान वाटतंय. मी त्यांना बिछाण्यावर झोपवलं आणि मी मोकळा झालो. आता माझी भावना दाटून येऊ लागली. मामी माझ्या भावनांकडे पाहून थक्क झाल्या. विशाल हे काय, तुझी भावना दाटून आली? मी म्हणालो, काही नाही मामी, फक्त तुमचं स्वप्न पाहत पाहत मोठी झाली. मामींनी माझ्या भावनेला हाताने सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली. मला जणू स्वर्ग लागला. मग त्या हसत म्हणाल्या, विशाल मला वाटतं तुला काही आजार नाही, तू खोटं बोललास ना? मी म्हणालो, हो मामी, मी खोटं बोललो. मला तुमच्यासोबत सुंदर वेळ घालवायची होती म्हणून ही योजना. मामी हसत म्हणाल्या, हम्म तुझ्या योजनेत मी अडकले, चालाख आहेस तू. मी म्हणालो, मामी तुम्ही माझं क्रश आहात. मामी म्हणाली, खरंच? मलाही तुझ्यासोबत सुंदर वेळ घालवायचा होता. मग त्यांनी माझ्या भावनांना तोंडाने सुंदर अनुभव दिला. काय सुखद अनुभव होता. थोड्या वेळाने माझ्या भावना इतक्या तीव्र झाल्या की मी स्वतःला थांबवू शकलो नाही. मामी हसत म्हणाल्या, बस विशाल एवढंच? मी म्हणालो, मामी पहिलीच वेळ आहे ना म्हणून लवकर. मामी उठल्या आणि पूर्ण मोकळ्या झाल्या. त्या स्वर्गातून उतरलेल्या अप्सरासारख्या दिसत होत्या. माझी भावना पुन्हा दाटून आली. मी त्यांना बिछाण्यावर झोपवलं आणि त्यांच्या जीवनात भावना टाकली आणि सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागलो. थोड्या वेळाने मामींच्या भावना इतक्या तीव्र झाल्या की त्यांनी माझ्यावर रंगाचा वर्षाव केला. मग त्या म्हणाल्या, विशाल आता मला तुझी गरज आहे. मी सुंदर अनुभव देत राहिलो. खोलीत आवाज घुमायला लागले. मामी म्हणाली, विशाल ही रात्र अविस्मरणीय आहे. मी म्हणालो, हो मामी, मीही ही रात्र कधीच विसरणार नाही. असे म्हणत मी त्यांच्या जीवनातच रंगाच्या पाच सहा पिचकाऱ्या सोडल्या. पहाटे साडेतीन वाजता मी थकून झोपलो. सकाळी सूर्योदयाच्या पहिल्या किरणांनी खोलीत उजेड पसरला. मी डोळे उघडले तेव्हा सारिका मामी माझ्या शेजारी होत्या. त्यांचा चेहरा इतका शांत आणि सुंदर दिसत होता की जणू स्वप्नच होतं. मी हळूच त्यांना पापी दिली आणि त्या हसत उठल्या. विशाल तुझ्या आजाराच्या उपचारात काही कमी तर राहिलं नाही ना? त्या खट्याळपणे म्हणाल्या आणि मी हसत उत्तर दिलं, मामी पुढचा डोस कधी द्याल डॉक्टर साहेब? त्या हसल्या आणि माझ्याशी आणखी जवळ येऊन म्हणाल्या, आज रात्रीच, पण सावधान राहा, मामा आणि आजी कधीही परत येऊ शकतात. माझं मन धडधडू लागलं. ही संधी किती नाजूक आहे. आम्ही दोघे उठलो, तयार झालो आणि खोलीतून बाहेर पडलो. घरी सगळे अजून झोपले होते. छोटा मामा किरण आणि राधा मामी त्यांच्या खोलीत होते, मुलं आजोबांसोबत. मी आणि सारिका मामी स्वयंपाकघरात गेलो जिथे त्या चहा बनवत होत्या. मी मागून येऊन त्यांना मिठी मारली आणि त्या लाजत म्हणाल्या, विशाल कोणी पाहिलं तर. पण त्यांच्या डोळ्यात तीच प्रभाव होता. दिवस सुरू झाला. मी घरातच थांबलो कारण मामा आणि आजी दुपारी परत येणार होते.
सारिका मामी घराच्या कामात व्यस्त होत्या, पण दर दोन मिनिटांनी आमचे डोळे भेटत होते. एकदा मी त्यांना एकटी पकडली आणि हळूच म्हणालो, मामी, काल रात्रीची जादू अजूनही माझ्या मनात आहे. त्या हसत म्हणाल्या, शांत बस विशाल, हे रहस्य फक्त आपल्या दोघांचं आहे. पण होमलाही ती सुंदर अनुभवाची रात्र विसरता येणार नाही. दुपारी मामा आणि आजी परत आले. सुमन आत्यासोबत नव्हत्या, पण मामा थकलेले दिसत होते. काय विशाल, रात्री थांबलास? छान केलंस, मामा म्हणाले. मी हसत होकार दिला, पण मनात धाकधूक होती. सारिका मामी आणि मी एकमेकांकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात एक हास्य होतं. संध्याकाळी सगळे एकत्र बसलो गप्पा मारत. मी मामींना मदत करण्याच्या बहाण्याने स्वयंपाकघरात गेलो. तेथे एकटे असताना मी म्हणालो, आज रात्री? त्या म्हणाल्या, हो, पण सावधानीने, छतावर भेटू रात्री बारा वाजता. रात्री सगळे झोपले. मी हळूच छतावर गेलो. सारिका मामी आधीच तिथे होत्या. चंद्रप्रकाशात त्या इतक्या मोहक दिसत होत्या. मी जवळ गेलो आणि त्यांना मिठीत घेतलं. विशाल, हे धोकादायक आहे, त्या कुजबुजल्या. पण मी म्हणालो, मामी, तुमच्यासाठी मी काहीही करेन. आम्ही गप्पा मारायला लागलो. मी त्यांच्या व्यक्तिमत्वाला मोकळं करू लागलो. त्या म्हणाल्या, विशाल, इथे नाही, खाली खोलीत चल. पण मी थांबलो नाही. छतावरच आम्ही एकमेकांत हरवलो भावनांच्या लाटेत. पण अचानक खाली दरवाजा वाजला. कोणतरी जागं झालं होतं. आम्ही दोघे घाबरून वेगळे झालो. विशाल, लवकर खाली जा, मामी म्हणाल्या. मी हळूच खाली उतरलो आणि पाहिलं तर छोटा मामा किरण पाणी पिण्यासाठी उठले होते. काय विशाल, छतावर काय करतोस? त्यांनी विचारलं. मी म्हणालो, झोप येत नव्हती मामा, ताजी हवा घेत होतो. त्यांनी शंका घेतली नाही, पण माझं मन जोरात धडधडत होतं. ती रात्र अपूर्ण राहिली, पण उत्कंठा वाढली. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे नमस्कार, पण सारिका मामी आणि मी एकमेकांना संदेश देत होतो. मी ठरवलं, हे रहस्य टिकवण्यासाठी योजना करायला हवी. दुपारी मी मामींना एकटी पकडली आणि म्हणालो, मामी, आपल्याला अधिक सावध राहायला हवं, पण मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. त्या म्हणाल्या, विशाल, मलाही तसंच वाटतं, पण कुटुंब आहे, समाज आहे, हे गुप्त ठेवू. त्यांच्या डोळ्यात एक प्रकारची उदासी होती, जणू हे धोकादायक आहे हे त्यांना कळत होतं. त्या दिवशी दुपारी राधा मामींनी मला बोलावलं. विशाल, तू आणि सारिका दिदी काल रात्री छतावर काय करत होता? त्या म्हणाल्या. माझं मन थांबलं. मी म्हणालो, काही नाही मामी, फक्त गप्पा मारत होतो. पण राधा मामी हसल्या आणि म्हणाल्या, मी पाहिलं नाही, पण किरण मामा सांगत होते की तू छतावर होतास. सावधान रहा विशाल, कुटुंबात अफवा पसरू शकतात. त्या शब्दांनी मला धक्का बसला. कदाचित राधा मामींना शंका आली आहे. मी सारिका मामींना हे सांगितलं आणि त्या घाबरल्या. विशाल, आता थोडा वेळ थांबूया, त्या म्हणाल्या. पण माझ्या भावना थांबत नव्हत्या. संध्याकाळी मी गावात फिरायला गेलो मन शांत करण्यासाठी. तिथे माझा मित्र राजेश भेटला.
काय रे विशाल, तुझ्या चेहऱ्यावर वेगळीच चमक आहे. कोणती तरी मुलगी आहे का? तो हसत म्हणाला. मी हसून टाळलं, पण मनात विचार आला आहे, रहस्य किती काळ टिकेल? घरी परतलो तेव्हा सारिका मामी एकटी बसलेली होती. मी जवळ गेलो आणि म्हणालो, मामी, मी तुम्हाला सोडणार नाही. त्या माझ्या खांद्यावर डोके ठेवून म्हणाल्या, विशाल, हे प्रेम आहे का फक्त अनुभव घेण्यासाठी? माझं उत्तर होतं, दोन्ही. आम्ही त्या क्षणी एकमेकांना मिठी मारली. पण अचानक आजी आल्या आणि आम्ही वेगळे झालो. रात्री मी झोपता झोपता विचार करत होतो, उद्या काय होईल? मी ठरवलं, मामींना एक सरप्राईज देऊ. सकाळी मी त्यांना गावाबाहेरच्या शेतात बोलावलं बहाणा सांगून. तेथे आम्ही भेटलो आणि त्या म्हणाल्या, विशाल, हे धोकादायक आहे. पण मी म्हणालो, मामी, फक्त थोडा वेळ. आम्ही शेतात लपून सुंदर अनुभव घेतला. वेळ कसा गेला कळलंच नाही. पण अचानक पावसाची सर आली. आम्ही ओले होऊन घरी धावलो हसत हसत. घरी पोचलो तेव्हा सगळे काळजीत होते. कुठे गेला होता? मामा विचारले. मी म्हणालो, मित्राकडे. पण सारिका मामींचे कपडे ओले पाहून राधा मामींनी संशयास्पद नजर टाकली. काही दिवस निघून गेले, पण धोका वाढत होता. एकदा रात्री मी मामींच्या खोलीत हळूच गेलो. मामा गाढ झोपलेले होते. विशाल, वेडा आहेस तू, त्या कुजबुजल्या. पण मी त्यांना पापी दिली. त्या रात्री आम्ही खूप सावधानीने सुंदर अनुभव घेतला. मग पहाटे मी परत माझ्या जागी आलो. दुसऱ्या दिवशी एक मोठा ड्रामा झाला. राधा मामींनी सारिका मामींना एकटी पकडली आणि म्हणाली, दीदी, मी पाहिलं आहे तुम्हाला आणि विशालला. हे काय चाललंय? सारिका मामी घाबरल्या आणि म्हणाल्या, काही नाही राधा, तू चुकीचं समजतेस. पण राधा मामी म्हणाल्या, मी सांगितलेलं नाही अजून कुणाला, पण सावधान राहा, हे कुटुंब उद्ध्वस्त करेल. सारिका मामी रडत माझ्याकडे आल्या आणि हे सांगितलं. मी म्हणालो, मामी, मी हाताळेन, राधा मामींना पटवेन. पण मनात भीती होती. मी राधा मामींना एकटी पकडली आणि म्हणालो, मामी, तुम्ही काय म्हणता ते माहीत नाही, पण मी आणि सारिका मामी फक्त मित्र आहोत. त्या हसल्या आणि म्हणाल्या, विशाल, मी तुमची लहान मामी आहे, मी समजते. पण हे थांबवा, नाही तर मी सांगेन. मी घाबरलो, पण ठरवलं काहीतरी योजना करायची. त्या रात्री मी सारिका मामींना भेटलो आणि म्हणालो, मामी, आपण गाव सोडून जाऊ. त्या म्हणाल्या, नाही विशाल, हे शक्य नाही. पण मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. काही दिवसांनी एक मोठी घटना घडली. गावात एक उत्सव होता आणि सगळे तिथे गेले. मी आणि सारिका मामी मागे थांबलो बहाणा सांगून. त्या दिवशी आम्ही घरात एकटे होतो. विशालाच पूर्ण स्वातंत्र्य आहे, त्या म्हणाल्या. मी त्यांना उचलून खोलीत नेलं आणि सुंदर अनुभव द्यायला सुरू केलं. त्या म्हणाल्या, विशाल, तू माझा राजा आहेस. पण मध्येच दरवाजा ठोठावला. कोणतरी आलं होतं. आम्ही घाबरून पटकन तयार झालो. बाहेर पाहिलं तर सुमन आत्या. काय चाललंय इथे? त्या म्हणाल्या. मी म्हणालो, काही नाही आत्या, मामी आजारी आहेत. पण त्यांच्या डोळ्यात शंका होती. उत्सवानंतर सगळे परत आले, पण राधा मामींची शंका वाढली.
एकदा त्या मला म्हणाल्या, विशाल, मी तुझी मदत करू शकते. मीही एकदा असंच केलं होतं. मीच अंकलो. कदाचित राधा मामींचं स्वतःचं रहस्य आहे. मी सारिका मामींना हे सांगितलं आणि त्या म्हणाल्या, राधा खूप चांगली आहे, कदाचित ती आपली साथ देईल. मी ठरवलं राधा मामींशी बोलायचं. दुसऱ्या दिवशी मी राधा मामींना गावाबाहेर बोलावलं. मामी, तुम्ही काय म्हणालात ते खरं आहे का? मी विचारलं. त्या म्हणाल्या, हो विशाल, मी आणि किरण मामा लग्नाआधी एकमेकांना आवडत होतो, पण कुटुंबाच्या दबावात लग्न केलं. मी समजते तुझी भावना. मी म्हणालो, मग तुम्ही आम्हाला मदत कराल? त्या म्हणाल्या, हो, पण सावधानीने, मी शंका दूर करेन. हे ऐकून मला आनंद झाला. आता आमच्याकडे एक साथीदार होता. पण ड्रामा थांबला नाही. एक रात्री मामा जागे झाले आणि मामीन शोधत आले. मी आणि सारिका मामी छतावर होतो. सारिका, कुठे आहेस? मामा ओरडले. आम्ही घाबरून लपलो. मी हळूच म्हणालो, मामी धावूया. पण त्या म्हणाल्या, नाही, मी हाताळते. त्या खाली गेल्या आणि म्हणाल्या, मी छतावर हवा घेत होते. मामा शांत झाले, पण मी रात्रभर झोपलो नाही. काही दिवसांनी मी ठरवलं एक मोठी योजना करू. मी मामींना शहरात बोलावलं एका बहाण्याने. विशाल, हे शक्य आहे का? त्या म्हणाल्या. मी म्हणालो, हो, मी सगळं सेट करेन. आम्ही शहरात गेलो, एका हॉटेलमध्ये थांबलो. तिथे आम्ही दोन दिवस वेगवेगळ्या पद्धतीने सुंदर अनुभव घेतला. सगळं अप्रतिम. पण परत येताना राधा मामींनी सांगितलं, सुमन आत्या शंका घेत आहेत, सावधान. गावात परत आलो तेव्हा तणाव वाढला. सुमन आत्या घरी आल्या आणि सगळ्यांसमोर म्हणाल्या, मी काहीतरी विचित्र पाहिलं आहे. विशाल आणि सारिका यांच्यात काहीतरी आहे. सगळे चमकले. मामा म्हणाले, काय बोलते सुमन? मी घाबरलो, पण सारिका मामी म्हणाल्या, आत्या, हे खोटं आहे. मी आणि विशाल फक्त कुटुंब आहोत. पण आत्या म्हणाल्या, मी पुरावा आहे, मी पाहिलं आहे. ड्रामा सुरू झाला. सगळे बोलू लागले आणि मी म्हणालो, आत्या, तुम्ही चुकीचं समजता. पण मनात भीती होती. राधा मामींनी मदत केली. त्या म्हणाल्या, आत्या, हे अफवा आहेत, मी सगळं पाहते आहे. आत्या शांत झाल्या, पण शंका कायम राहिली. त्या रात्री मी सारिका मामींना भेटलो आणि म्हणालो, मामी, हे थांबवायला हवं. त्या रडत म्हणाल्या, नाही विशाल, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. आम्ही पुन्हा एकमेकांना मिठी मारली आणि त्या रात्री भावनांचा वर्षाव झाला. पण दुसऱ्या दिवशी एक मोठा धक्का बसला. मामा मला एकटे बोलावले आणि म्हणाले, विशाल, मी जाणतो सगळं, मी पाहिलं आहे. मी स्तब्ध झालो. मामा काय म्हणता? मी म्हणालो. ते म्हणाले, मी रात्री जागा होतो, हे थांबवू नाही तर. त्यांचे डोळे रागाने भरले होते. मी घाबरलो आणि सारिका मामींना सांगितलं. त्या रडल्या. विशाल, आता काय करायचं? मी ठरवलं पळून जाऊ. पण तेव्हाच राधा मामी आल्या आणि म्हणाल्या, मी मदत करेन, मी मामांना पटवेन. पण ड्रामा वाढला. सुमन आत्या पुन्हा आल्यासोबत गावातील काही लोक. हे कुटुंब कलंक आहे, त्या म्हणाल्या. सगळे हादरले. मी सारिका मामींकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात प्रेम होतं. रात्री मी मामींना भेटलो आणि आम्ही योजना केली. विशाल, उद्या सकाळी पळू, त्या म्हणाल्या. मी होकार दिला. पण तेव्हाच दरवाजा ठोठावला. बाहेर कोणतरी उभं होतं. कोण आहे? मी विचारलं. आवाज आला, मी किरण मामा. मला सगळं माहीत आहे.
दरवाजा उघडला आणि किरण मामा आत आले, सोबत राधा मामी. विशाल, सारा हे थांबवा, ते म्हणाले. पण राधा मामी म्हणाल्या, किरण ऐक. मामा चौकले, काय ड्रामा शिगेला पोचला. मामा रागात म्हणाले, हे असं चालणार नाही. मी म्हणालो, मामा, मी मामींला प्रेम करतो. त्या म्हणाल्या, हो मीही. पण मामा म्हणाले, हे समाज मानणार नाही. आम्ही सगळे बोलत होतो आणि अचानक आजी आल्या. काय चाललंय? त्या म्हणाल्या. सगळे सांगितलं आणि आजी म्हणाल्या, हे चुकीचं आहे पण प्रेम आहे. तर सगळे स्तब्ध झाले. पण तेव्हाच एक मोठा ट्विस्ट आला. सुमन आत्या पुन्हा आल्या आणि म्हणाल्या, मी पुरावा आणला आहे, मी फोटो घेतला आहे. सगळे पाहिले आणि ते फोटो आमचे होते. आता काय करणार? आत्या म्हणाल्या. मी घाबरलो. मामी रडत होत्या. मी म्हणालो, हे डिलीट करा. पण आत्या म्हणाल्या, नाही, हे गावात सांगेन. ड्रामा सुरू होता. मी ठरवलं लढू. पण रात्री मी मामींना म्हणालो, मामी उद्या पळू. त्या होकार देणार तेव्हाच फोन वाजला. दुसऱ्या बाजूला एक अनोळखी आवाज, विशाल, मी जाणतो तुझं रहस्य, मी सांगेन सगळ्यांना. कोण होता तो? मी घाबरून फोन ठेवला. त्या रात्री मी झोपलो नाही. सकाळी उठलो तेव्हा घरात तणाव होता. मी मामींना शोधलं पण त्या गायब होत्या. मामी कुठे? मी विचारलं. राधा मामी म्हणाल्या, ती गेली शहरात तुला भेटायला. पण मी घाबरलो. मी धावत शहरात गेलो. हॉटेलमध्ये ते मामी होत्या, पण सोबत कोणतरी उभा होता. मी जवळ गेलो तेव्हा पाहिलं तो माझा मित्र राजेश होता. सकाळच्या धुक्यात हॉटेलची खोली जणू रहस्याने भरलेली होती. मी राजेशकडे पाहिलं, त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. राजेश, तू इथे कसा? आणि मामी? मी कुजबुजलो, माझ्या आवाजात भीती आणि राग मिसळलेला. सारिका मामी माझ्या मागे उभ्या होत्या, त्यांचा चेहरा पांढरा पडलेला. राजेश हसला, पण ते हास्य मैत्रीपूर्ण नव्हतं, ते धोकादायक वाटत होतं. विशाल, मी तुझा मित्र आहे ना? मी फॉलो करत होतो. तुला गावातून निघताना पाहिलं आणि इथे आलो. हे रहस्य मी मदत करू शकतो. त्यांनी मामींकडे पाहिलं आणि त्या थरल्या. पण मदत कशी? मी विचारलं. माझ्या मनात हजार शंका उमटल्या. राजेश खोलीत आला आणि दरवाजा बंद केला. ऐक विशाल, मी पाहिलं आहे तुम्हाला शेतात छतावर. मी तुझा जवळचा मित्र आहे, पण हे गावात पसरलं तर कुटुंब उद्ध्वस्त होईल. मी सांगितलं नाही अजून कुणाला, पण मला काही हवं आहे. माझे डोळे विस्फारले. काय हवं? मी ओरडलो. राजेशने फोन काढला आणि एक फोटो दाखवला, आमचा शेतातला. हा डिलीट करा आणि मी मदत करेन. तुम्हाला गाव सोडण्यासाठी पैसे देईन, नवीन आयुष्य सुरू करा. पण त्याच्या बोलण्यात एक फसवेपणा होता. सारिका मामी कुजबुजल्या, विशाल, विश्वास ठेवू नको, हे ब्लॅकमेल वाटतं. मी होकार दिला, पण मनात ठरवलं, हे रहस्य आता ठरलं बनलं आहे आणि मी लढणार. आम्ही तिघे हॉटेल सोडलं आणि गावाकडे निघालो. रस्त्यात राजेश गप्पा मारत होता, पण मी त्याला निरीक्षण करत होतो. राजेश, तुला कसा कळलं हे सगळं? मी विचारलं. तो हसला. गाव छोटा आहे विशाल, लोक बोलतात. राधा मामींनी काही सांगितलं असेल. पण राधा मामी?
ती तर आमची साथीदार होती. माझ्या मनात शंका उमटली. घरी पोहोचलो तेव्हा तणावपूर्ण वातावरण होतं. मामा किरण आणि मोठे मामा दोघेही माझ्याकडे संशयाने पाहत होते. सुमन आत्या तर रागात होत्या. विशाल, शहरात काय करत होतास? आत्या म्हणाल्या. मी म्हणालो, मित्राला भेटायला गेलो. पण त्यांच्या डोळ्यात विश्वास नव्हता. संध्याकाळी मी सारिका मामींना एकटी पकडली. मामी, राजेश ब्लॅकमेल करत आहे. आपल्याला काहीतरी करायला हवं. त्या घाबरल्या. विशाल, हे थांबूया, मी मामांसोबत राहीन. पण मी म्हणालो, नाही मामी, हे प्रेम आहे, मी लढेन. त्या रात्री मी राजेशला भेटायला गेलो गावाबाहेरच्या जुन्या विहिरीकडे. राजेश, ते फोटो डिलीट कर, मी म्हणालो. तो हसला. विशाल, मला पैसे हवे, पन्नास हजार, नाहीतर मी सुमन आत्या आणि मामांना सांगेन. मी रागात होतो, पण ठरवलं हे ठरलं आहे, मी स्मार्ट खेळणार. मी म्हणालो, ठीक, उद्या देतो, पण मनात योजना आखत होतो. रात्री मी राधा मामींना भेटलो. मामी, राजेश म्हणतो तुम्ही सांगितलं? मी विचारलं. राधा मामी चौकल्या. नाही विशाल, मी कुणाला सांगितलं नाही. पण किरण मामा शंका घेत आहेत आणि सुमन आत्या फोटो दाखवत होत्या. मी स्तब्ध झालो. कोण फोटो घेत होतं हे रहस्य आता गडद होत होतं. मी ठरवलं, रात्री गुप्तपणे सुमन आत्याच्या खोलीत जाऊन तपास करू. छुप्या मार्गाने मी आत्याच्या खोलीत गेलो. तिथे त्यांचा फोन पडला होता. मी उघडला आणि पाहिलं, फोटो आमचेच, पण पाठवणारा नंबर अनोळखी. कोण आहे हा? मी कुजबुजलो. अचानक आत्या जाग्या झाल्या. विशाल, तू इथे? त्या उडल्या. मी धावलो, पण मनात भीती होती. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात हाहाकार माजला. आत्या सगळ्यांना सांगितल्या, विशाल रात्री माझ्या खोलीत घुसला हे रहस्य लपवण्यासाठी. मामा रागात होते. विशाल, हे खरं आहे का? मी नकार दिला, पण सारिका मामी रडत होत्या. मी राजेशला भेटायला गेलो. पैसे घे, इथे पन्नास शून्य शून्य शून्य, आता डिलीट कर, मी म्हणालो. तो पैसे घेतला आणि हसला. ठीक विशाल, पण हे संपलं नाही. मी घरी परतलो, पण संध्याकाळी एक फोन आला, अनोळखी नंबर. विशाल, मी जाणतो तुझं रहस्य, आणखी पैसे दे नाही तर फोटो व्हायरल. मी घाबरलो. राजेश नव्हता हा, कोणतरी दुसरा. मी सारिका मामींना सांगितलं. मामी, हे ब्लॅकमेलर कोण? त्या म्हणाल्या, विशाल कदाचित गावातला कोणतरी. आपल्याला पोलिसांकडे जायला हवं. पण मी म्हणालो, नाही, हे कुटुंब उघड होईल. मी ठरवलं, स्वतः तपास करू. रात्री मी त्या अनोळखी नंबर ट्रेस करण्यासाठी मित्राकडे गेलो, पण तो म्हणाला, हे प्रीपेड आहे. मी राजेशला शंका घेत होतो. मी त्याच्या घरी गेलो छुप्या मार्गाने. तिथे पाहिलं, राजेश फोनवर बोलत होता. हो, विशालकडून पैसे घेतले, आता आणखी माग. तोच ब्लॅकमेलर होता. मी रागात आत घुसलो.
राजेश, तू धोका दिलास. आमच्यात झटापट झाली, पण तो पळाला. घरी परतलो तेव्हा सारिका मामी वाट पाहत होत्या. विशाल, काय झालं? त्यांनी विचारल्या. मी सगळं सांगितलं आणि त्यांनी मिठी मारली. विशाल, हे धोकादायक आहे. मी तुझ्यासोबत आहे. त्या रात्री आम्ही सुंदर अनुभव घेऊ लागलो, पण मध्येच फोन वाजला ब्लॅकमेलरचा. विशाल, मी पाहतो आहे तुम्हाला, उद्या पैसे दे. मी घाबरलो. कोण पाहत होता आम्हाला? दुसऱ्या दिवशी मी राधा मामींना सांगितलं, मामी, राजेश ब्लॅकमेल करत आहे. त्या म्हणाल्या, विशाल, मी मदत करेन, किरण मामांना पटवते. पण किरण मामा आधीच रागात होते. मी राजेशला ट्रॅपसेट केलं, पेहरीकडे बोलावलं. पैसे घे, मी म्हणालो. तो आला, पण सोबत कोणतरी उभा होता, सुमन आत्या. आत्या, मी चौंकलो. त्या हसल्या. विशाल, मी आणि राजेश एकत्र आहोत हे रहस्य मी सुरू केलं. मी फोटो घेतलं, ब्लॅकमेल केलं का? मी विचारलं. त्या म्हणाल्या, तुझ्या मामींनी माझ्या बहिणीला धोका दिला. हे बदल आहे. ड्रामा शिगेला पोचला. मी पळालो, पण ते माझ्या मागे. मी घरी पोचलो आणि सारिका मामींना सांगितलं. मामी, आत्या ब्लॅकमेलर आहेत. त्या रडल्या. विशाल, मी तुला सांगितलं नव्हतं, लहानपणी मी आणि सुमन यांच्यात वाद होता. मी ठरवलं सामना करू. रात्री मी आत्या आणि राजेशला भेटायला गेलो. काय हवं? मी विचारलं. त्या म्हणाल्या, गाव सोड आणि मामींना सोड. मी नकार दिला. अचानक किरण मामा आले. काय चाललंय? ते ओरडले. राधा मामींनी सांगितलं होतं त्यांना. मामा स्तब्ध झाले. सुमन, हे तू? आत्या रागात होत्या. हो, हे कुटुंब उद्ध्वस्त करेन. आमच्यात झटापट झाली, पण मी राजेशला पकडलं. पोलिसांना बोलावलं, पण आत्या पळाल्या. विशाल, मी परत येईन. त्या उरल्या. हे थांबलं नव्हतं. मी सारिका मामींना मिठी मारली. मामी आता सुरक्षित आहोत. पण त्या रात्री एक मेसेज आला आत्याचा. हे संपलं नाही, मी पाहते आहे काय होईल पुढे. आत्या कुठे आहे? हे प्रेम टेकेल की नाही? पुढच्या भागात सांगतो. मित्रांनो, जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लगेचच लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉन दाबा, कारण पुढचा भाग सर्वात आधी तुम्हालाच मिळेल. तर भेटूया लवकरच.